नमस्कार माझ्या बालदोस्तांनो, मी दीपाली पाटील माझ्या ई टू ए अर्थातच एज्युकेशन टू ऑल ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण परिसर इयत्ता तिसरी परिसर अभ्यासच्या सहाव्या पाठाकडे आज वळत आहोत. पाठाचं नाव आहे आपल्या गावाची ओळख. इन शॉर्ट लक्षात घ्या, गावाची ओळख ही कशावरून ठरत असते, तर गाव कसं तयार होते हा आपला पहिला मुद्दा आहे. तर बघा मुलांनो, पूर्वीच्या काळी मानव हा अरण्यात जंगलात राहत असे, गुहेत राहत असे आणि कंदमुळं फळं खात असे. तो भटकत असायचा एका गावाहून त्या गावाला. मग त्याला शेतीचा शोध लागला आणि पर्यायाने जमीन व पाणी यांच्या साहाय्याने तो शेती करू लागला आणि त्या ठिकाणी वस्त्या निर्माण झाल्या. अनेक वस्त्यांचं मिळून काय तयार झालं मुलांनो, गाव तयार झालं. आणि गावामध्ये अनेक लोक एका ठिकाणी राहत असल्यामुळे त्या ठिकाणी सुरक्षिततेची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे पुढे शेतीचा शोध लागला आणि शेतीच्या शोधामुळे पुढील व्यवसाय तयार झाले. उदाहरणार्थ लाकडाची अवजारं बनवणे, कापड विणणे, दागिने तयार करणे, मातीच्या व मातीची भांडी बनवणे यांसारखे अनेक व्यवसाय वाढीस लागले आणि मग गावंही समृद्ध होत राहिली. तर बघा आता गावात मंदिर, लेणी, मशीद, चर्च, स्मारक, किल्ला, वस्तुसंग्रहालय इत्यादी वास्तू असतात. ज्या बांधलेल्या असतात त्यांना वास्तू म्हणतात. आणि वस्तू तलवार, ढाल, येते लक्षामध्ये, ज्या वस्तू असतात ना ज्यांना आपण वागवतो त्यांना वस्तू. वस्तू आणि वास्तूमधला फरक लक्षात ठेवायचा. तर मंदिर, लेणी, मशीद, चर्च, स्मारक, किल्ला, वास्तुसंग वस्तुसंग्रहालय इत्यादी वास्तूच असतात. त्यामुळे गावाची ओळख ही तयार होते. स्वाध्यायामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक आठवडे बाजारावर अवलंबून असतात. एखाद्या गावाचा आठवडे बाजार असतो, त्या पद्धतीने एखाद्या गावाचा गुरुवारी, एखाद्या गावाचा रविवारी, एखाद्या गावाचा शनिवारी, एखादं गाव बुधवार. मग त्या आठवडे बाजार, आठवडा म्हणजे सात दिवसांचा जो कालावधी असतो त्याला आठवडा म्हणतात. त्या आठवडे बाजारावर गावातील लोक गरजा भागवण्यासाठी अवलंबून असतात. बघा पुढे गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यांमुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. एखादं गाव असेल तर एखाद्या गावामध्ये उरूस भरत असेल, जत्रा भरत असेल, येते लक्षात. जसं आमच्या धरणगावला पूर्ण श्रावण महिन्यामध्ये मरियाईची यात्रा असते, दर मंगळवारी कुस्त्यांचं नियोजन असतं, चोपड्यामध्ये दर सोमवारी हरेश्वरची यात्रा असते. आपण जो शिरपूर तालुक्यामध्ये जर नागेश्वर बघितलं तर त्या ठिकाणी आपण श्रावण मासामध्ये पूर्ण श्रावण महिना नागेश्वरला जत्रा भरलेली असते. येते लक्षामध्ये. गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यांमुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. धार्मिक स्थळं जशी आपली देवादिकांची सगळी मंदिरं आहेत. पंढरपूर म्हटलं रे म्हटलं की आपल्याला विठोबा रखुमाईचं स्मरण होत असतं. येते लक्षामध्ये. धार्मिक स्थळांवरून विठोबा रखुमाई म्हटलं की पंढरपूरचा अनुबंध जोडलेला असतो, त्यामुळे धार्मिक स्थळ आपण म्हणू शकतो. गणपतीपुळे, तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, है ना, किल्ला, रायगड किल्ला, प्रतापगड, दौलताबादचा किल्ला, असे देवगिरी किल्ला, हे किल्ले त्यामुळे सुद्धा गावाचे नाव प्रसिद्ध होते. आता बघा आपल्या पुस्तकामध्ये ना गावांची नावं विचारलीत की व्यक्ती, फळ, फूल, झाड, प्राणी, पक्षी, पाणी यांच्यावरून गावांची नावं लिहा. मग मला जी सापडली ती मी लिहिलेली आहेत आणि शोधण्याचा प्रयत्न केला, पण कन्फ्युजन कन्फ्युजन होतं. तरी तुम्ही प्रयत्न करणार आहात हे मला गॅरंटी आहे. बघा, व्यक्तीवरून मला सापडलेली गावांची नावं अहमदनगर, संभाजीनगर, सिकंदराबाद, अलिबाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे नावं दिलेली आहेत मी. फ फळांवरून जामनगर, बोरगाव, उंबरखेड, बोरखेडा, फणसवाडी. फुल पद्मालय. आमच्या आमच्या धरणगाव तालुक्यामध्ये पद्मालय म्हणून गाव आहे. पद्म पद्म म्हणजेच कमळ. पद्मालयचं वैशिष्ट्य म्हणजे काय, धार्मिक स्थळ आहे आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत, पण गणपती बाप्पा दोघी सोंड्यांचे आहेत. डावीकडे पण सोंडे गणपती बाप्पाचे आणि उजवीकडे, अशा दोन मूर्त्या विराजमान आहेत मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पद्मालय. आणि त्या ठिकाणी तलाव आहे खूप मोठा मंदिराच्या समोर आणि त्या तलावामध्ये कमळाची फुलंच फुलं असतात, म्हणून त्याला पद्मालय हे नाव आहे. फुलांवरून ते गाव साप आढळलं. चंपारण्य, चंपा चंपारण्य सत्याग्रह केला होता म्हणून त्याला मुद्दाम कंस केलेला आहे. सत्याग्रह महात्मा गांधींनी केलेला होता. बघा पुढे झाड, झाडावरून पिंपळगाव, वडगाव, चिंचवड, चिंचगाव, आंबेगाव, अजून सापडतील तर ॲड करा तुम्ही. प्राणी, प्राण्यांवरून नागपूर, कोल्हापूर, पाली, नागलवाडी, मला जी सापडली ती. बघा पक्षी, पक्षीवरून मोरगाव एकच सापडलं मला. तुम्हाला सापडलं तर तुम्ही नक्कीच ॲड कराल. पाणी, पाण्यावरून आमचं जळगाव जिल्हा, ज ज म्हणजे पाणी या अर्थाने जोडलेला आहे. जर तुम्हाला अजून काही सापडतील तर तुम्ही नक्कीच जॉईन करा नावं. चला बघा तर रायगड, रायगड किल्ल्यावरून रायगडची ओळख आहे, रायगड जिल्ह्याची. नंतर तळेगाव, नाशिक जिल्ह्यामधील दिंडोरी या ठिकाणी छत्रपती शिवराय ज्यावेळेला सुरतला गेलेले होते आणि सुरत येथून परत येताना नाशिक जिल्ह्यातील तळेगाव दिंडोरी या ठिकाणी ते थांबले. त्यांचा सैनिकांचा थांबा पडाव पडला होता, सैन्यांचा तळ ठोकला होता, त्यामुळे त्या गावाला तळेगाव म्हटलं जातं. आष्टी धोतर जोड्याची अहमद जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात आष्टी धोतर जोड्याची म्हणून नावाचं गाव आहे. तिथे पूर्वी तलम धोतर जोड्या मिळायच्या, मग त्या आष्टी या गावाला आष्टी धोतर जोड्याची म्हणूनच ओळखलं जातं. नंतर बघा धामण वृक्ष, अहमदनगर जिल्ह्यातील धामणगाव पाट या गावाच्या परिसरात पूर्वी धामण नावाचे वृक्ष मुबलक प्रमाणात मिळायचे आणि मग त्यावरून त्या गावाचं नाव धामणगाव पडून गेलं. आता बघा पुढे संत शिवराम हरी राजगुरू, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू ह्या त्रिकुट आठवलं की आपल्या अंगावरती स्फुरण चढतं. हे एक स्वतंत्र लढ्यातील थोर असे क्रांतिकारक होते शिवराम हरी राजगुरू. हे आपले महाराष्ट्रातील होते. भगतसिंग आणि सुखदेव हे पंजाबकडील होते. तर बघा शिवराम हरी राजगुरू हे स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख क्रांतिकारक होते. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तीनही क्रांतिकारक प्रसिद्ध आहेत. पुणे जिल्ह्यात खेड या गावी राजगुरूंचा जन्म झाला आणि त्यामुळे प्राथमिक शि मग ते प्राथमिक शिक्षणानंतर ते अमरावतीस गेले. तिथे हनुमान व्यायामशाळेत त्यांनी देशभक्तीची दीक्षा घेतली. वयाच्या पंधराव्या वर्षी संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी ते बनारसला गेले. कोण बरं? शिवराम हरी राजगुरू. कोणत्या भाषेचा अभ्यास? संस्कृत भाषेचा, बनारसला. मग त्या ठिकाणी त्यांनी मराठी, संस्कृत, हिंदी, उर्दू, इंग्रजी अशा अनेक भाषा त्यांना अवगत होत्या. सुखदेव आणि भगतसिंग यांच्याशी त्यांची विशेष मैत्री होती. पुढे राजगुरूंनी क्रांतिकार्यात भाग घेतला. देशाचा देशासाठी त्यांनी हौतात्म्य पत्करलं आणि त्यांची संस त्यांची स्मृती म्हणून त्यांचं जे गाव आहे त्या गावाला राजगुरुनगर हे नाव देण्यात आलं. खेड या गावाला राजगुरुनगर, त्यांच्या हौतात्म्याची दखल घेत.
तिथे राजगुरुनगर त्या गावाला दिलं गेलं. अठरा एप्रिलला जागतिक वारसा दिन म्हणून ओळखला जातो. संत गाडगेबाबांचं पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. त्यांचा त्यांचं जन्मगाव, त्यांचं गाव आहे मूळ गाव अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील शेंडगाव किंवा शेणगाव. संत गाडगेबाबांनी स्वच्छतेचं अभियान राबवलं. कीर्तनाद्वारे ते लोकांना संदेश देत स्वतः काहीच शिकलेले नव्हते, पण तरीसुद्धा त्यांना शिक्षणाचं महत्त्व हे खूप आपल्या कीर्तनांमधून लोकांना पटवून दिलं होतं. येते लक्षात? आणि नांदेड माळेगाव जिल्ह्यात घोडे आणि गाढवे यांचा बाजार हा भरत असतो. तर या पद्धतीने इन शॉर्ट तुम्हाला आपल्या गावाची ओळख सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाठ वाचाल आणि ही माहिती ऐकाल तेव्हा तुम्हाला तो पाठ अजूनच नक्की चांगला समजेल. चला चला तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या पुढल्या व्हिडिओत. Bye bye.